नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे ना तुमच्याबरोबर आहे ना मी ना मस्तपैकी अशी ना थाली म्हणजे ना कमीत कमी वेळामध्ये जर आपल्या घरी पाहुणे आले आणि कमीत कमी वेळामध्ये आपल्याला जर स्वयंपाक बनवायचा असला, छानपैकी अशी थाली करायची जर असली व्हेज थाली, तर ती कशी करायची आणि झटपट होईल याच्यासाठी काय टिप्स आहे हे तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. कोणाला बघ बरं. हां, अच्छा, हे दोघं जण आले कारण की आज त्यांची शाळा लवकर सुटणार होती. आता हे कंटिन्यू बेल वाजवत बसा. तर हे आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा स्किप न करता. आले का? ताई का नाही उठली ती, आता ती नाश्ता करते तिच्यासाठी. तर इथं माझं सकाळी ना एक पोळी भाजी झालेलं आहे. तर फक्त मी आता तुमच्यावर काय शेअर करणार आहे, तर आता मी तुमच्यावर काय शेअर करणार आहे बाकीच्या गोष्टी म्हणजे पोळी नाही पण भाज्या, वरण भात या पण झटपट कशा करायच्या आणि भाज्या कोणत्या करणार आहे मी हेही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला काय ना यांचं बघते. आणि तर आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे भाजी ठरवून घ्यायची आहे कोणती भाजी करायची ती, आणि मग त्याच्यासाठी काय लागणारं साहित्य आहे ते काढून घ्यायचं आहे. तर आता इथं मी ना हिरवे मूग आहेत हे, म्हणजे मोड आलेले हिरवे मूग, त्याची मी रस्साभाजी बनवणार आहे आणि गवारची एक भाजी, म्हणजे अशा दोन भाज्या बनवणार. आणि प्लस इथं मी भजे बनवणार आहे, म्हणजे कांदा भजी वगैरे असं नाही, तर गिलके म्हणजे त्याला घोसावळे असे म्हणतात, त्याचे भजे आणि मिरची भजे असे बनवणार आहे. आणि वरण भात, तर वरण मी फोडणीचं बनवणार आहे, कसं ते मी तुम्हाला दाखवणार आहेच पुढे जाऊन. तर मी सुरुवातीला आता आहे ना ह्या भाज्या चिरायच्या पहिले मी इथं वरण भात लावून देते आहे, म्हणजे भाज्या चिरोस्तर वरण भात पण होईल. त्याचनंतर साईडला मी लगेच खीर बनवणार आहे. खीर मी इथं आहे ना शेवायची बनवणार आहे, ती पण झटपट अशी. तर सुरुवातीला आहे ना आता इथं वरण भात लावून दिला मी. वरण भात वेगवेगळा लावला कारण की आमच्या घरात वरण भात असं वेगवेगळा खाल्ला जातो. तुम्ही कुकरमध्ये म्हणजे एकत्रच वरण भात लावू शकता, तोही झटपट होतो. तर मग आता मी इकडं लगेच शेवयाची खीर बनवायला घेतली आहे. तर शेवया सुरुवातीला आहे ना मी भाजून घेते.
आणि नंतरून आहे ना मग पाणी टाकून थोडीशी शिजून घेते. डायरेक्ट मी दूध टाकत नाही, याची चव खरंच वेगळी लागते. तर आता बघू शकता मी छान असं तुपामध्ये आहे ना थोडंसं भाजून घेतलं आणि मग आता थोडंसं पाणी टाकलं आहे शिजायला. एक 2 ते 3 मिनटात लगेच शिजतात. आणि त्याच्यामध्येच आता काजू बदाम आणि इलायची पावडर असं लगेच टाकून दिलं आहे मी. आणि त्याच्यानंतर लगेच हे शिजल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. आणि आता दूध टाकल्यानंतर थोडीशी उकळी आल्यानंतर किंवा तुम्ही डायरेक्ट याच्यामध्ये साखर टाकू शकतायत आणि छानपैकी बारीक गॅसवर आहे ना ही खीर होऊन द्यायची. तर मी आता आहे ना दूध वगैरे साखर वगैरे टाकून छानपैकी आता बारीक गॅसवर होऊन देणार आहे. त्याचनंतर मी आता इथे चिरायला म्हणजे भाज्या चिरायला घेते आहे. तर आता तुम्ही इथे आहे ना लगेच पीठ पण मळून घेऊ शकताय. तर आता माझ्या पोळ्या झालेल्या आहेत, तर मी आता आहे ना लगेच भाज्या चिरायला घेते आहे. तर आता ह्या दोन्ही भाज्यांसाठी ना किती कांदा लागणार आहे तर मी तो चिरून घेते आहे, टमॅटो चिरून घेते आहे, कोथिंबीर लगेच चिरून घेते आहे. जर आलं लसूण जर पेस्ट करायची असले तर ती पण लगेच इथं करून घ्यायची. म्हणजे एकत्र सगळे ना चिरून घेतल्यानंतर ज्याची हे आपलं घाण पडते ती पण आहे ना एकदमच आपल्याला आहे ना साफ करायला सोपं जातं. तर मी आता असा कटोरा घेतलेला आहे, त्यातच लगेच टाकून देते, म्हणजे त्याचे टरफलं वगैरे कांद्याचे वगैरे. मग काय होतं ओठ्यावर घाण होत नाही आणि मग डायरेक्ट आपण हे उचलून आपण कचऱ्यामध्ये टाकू शकतोय. तर ह्या पद्धतीने मग मी ना मला दोन्ही भाज्यांना आहे ना एक एक कांदा आणि एक एक टमॅटो आणि कोथिंबीर असं लागणार आहे. तर मी लगेच इथं चिरून घेते आहे. आणि त्याच्यानंतर आता मी इथं ते भज्यांसाठी ना जे गिलके आणि मिरची लागणार आहे ती लगेच नाही कापून घेणार, कारण की गिलके लगेच काळे पडतील. त्याच्यामुळे मी जेव्हा भजे करायचे ना तेव्हा चिरणार आहे. तर मी आता हे चिरून घेते आणि मग भाजीला फोडणी देणार आहे. तर आता मी लगेच आहे ना भाजीला फोडणी देते. असं जर मॅनेज केलं ना आपण की आपला स्वयंपाक लवकरात लवकर होतो, ओट्यावर जास्त काही घाण होत नाही. तर आता मी इथं ना सुरुवातीला आहे ना गवारची भाजी करणार आहे आणि ह्या गावरान गवार आहे त्याच्यामुळं मी पहिले ना सुरुवातीला आहे ना फ्राय करून घेणार आहे. म्हणजे ना शिजायला मदत होते आणि भाजी आपली एक 5 ते 10 मिनटामध्ये रेडी होते. तर सुरुवातीला मी इथं तेल घेतलं आहे आणि तेलामध्येच आहे ना गवार टाकली धुवून छानपैकी अशी आणि त्यात थोडीशी हळद आणि मीठ असं टाकून छानपैकी ना आता परतून घेऊन झाकण ठेवणार आहे. तर आता याच्यामध्ये पाणी वगैरे काहीही टाकायचं नाही आपल्याला, कारण की ऑलरेडी ना आपण गवार धुतलेली असते आणि मीठ आणि हळद टाकल्यामुळे ना याला पाणी सुटतं आणि छानपैकी शिजते आपली गवार. तर आता मी थोडे एक 5 मिनटासाठी ना झाकण ठेवणार आहे, तर लगेच शिजल्या जाते, कारण की जर आपण अशी फोडणीमध्ये टाकली ना खूप वेळ जातो शिजायला. ह्या पद्धतीने नक्की करा, लगेच तुमची भाजी होईल. त्याच्यानंतर आता ही गवार शिजते तर मी लगेच इकडे ना दुसरी भाजीला फोडणी देते आहे, म्हणजेच मुगाची भाजी. तर इथं तेल घेतलं आहे मी, जिऱ्याची फोडणी देते आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये लगेच कांदा टाकणार आहे मी, जो एक कांदा चिरलेला होता तो. आणि त्याच्यानंतर थोडासा परतला की मग त्याच्यामध्ये मी ना आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे, कारण की ती कांद्याबरोबर परतल्यानंतर छान लागते, म्हणजे परतल्या जातं. जो उग्रवास असतो कांदा लसूणचा तो येत नाही, छानपैकी परतल्या जाते. आणि त्याचनंतर मग याच्यामध्ये मी टाकणार आहे टमॅटो. आणि टमॅटो टाकल्यानंतर मग याच्यामध्ये आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं आणि मग सगळे मसाले टाकायचे आपल्याला बेसिक, जसं की हळद, लाल मिरची पावडर. आणि याच्यामध्ये आपल्याला आहे ना जर तुमच्याकडे छोले मसाला जर असला ना तर नक्की आवर्जून टाका. तर मी तो टाकलेला आहे याच्यामध्ये, खरं सांगते खूप छान लागतो. लाल मिरची पावडर, छोले मसाला आणि प्लस थोडासा जर तुमच्याकडे काळा मसाला असला तर तोही टाकू शकता याच्यामध्ये. आणि नंतरून आहे ना मी ना म्हणजे मला आहे ना तेलामध्ये कोथिंबीर टाकलेली खूप आवडते. मी वरतून कधीच कोथिंबीर टाकत नाही. म्हणजे तेलामध्ये कोथिंबीर टाकलेली भाजीची चव आहे ना खरं सांगते खूप छान आणि वेगळी लागते. तर आता इथं मी ना सगळे मसाले छानपैकी टाकलेले आहेच. म्हणजेच परत एकदा मी सांगते तुम्हाला, लाल मिरची पावडर, जिरं, जिरे पावडर, धने पावडर, काळा मसाला आणि थोडासा मी ना छोले मसाले टाकलेला आहे. तर छानपैकी ना भाजून घ्यायचं आणि मीठ टाकायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर मग जे धुतलेले आपल्याला जे मूग आहे ते याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि मग शिजण्यापुरतं आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण की मग नंतरून आहे ना याच्यावर झाकण ठेवून झाकणावर थोडंसं पाणी ठेवणार आहे. म्हणजे जेवढं आपल्याला पाणी पाहिजे असेल, म्हणजे गरम पाणी, ते आपण याच्यामध्ये टाकू शकतो. आणि भाजी पण आहे ना आपली लवकर शिजल्या जाते. जर आपण ताटाच्या वरती असं पाणी ठेवलं ना की भाजी आपली लवकर शिजल्या जाते. तर ह्या पद्धतीने मी भाजी करते, कारण की मग लवकरात लवकर हे ना अशी भाजी होते. तर आता इकडची भाजी फोडणी देवस तर इकडं माझी गवार पण शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आता ही गवार आहे ना मी काढून घेणार आहे आणि त्यातमध्ये थोडंसं जे तेल आहे त्या तेलामध्ये अजून थोडंसं तेल टाकून मी इथेच फोडणी देणार आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना जिऱ्याची पहिले फोडणी देणार आहे मी आणि जो हा एक चिरलेला कांदा होता तो टाकणार आहे. आणि हा कांदा आहे ना छानपैकी आपल्याला गुलाबी होसतर परतून घ्यायचा आहे. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे टमॅटो, कोथिंबीर आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आपले जे बेसिक मसाले आहेत ते टाकायचे आहे. पण याच्यामध्ये ना आपल्याला आहे ना म्हणजे गवारीच्या भाजीमध्ये ना काळा मसाल्याच्या ऐवजी तुम्ही ना गोडा मसाला जर टाकला ना तर गवारची भाजी ना खरं सांगते खूप छान लागते. आणि जर तुम्हाला आवडत जर असलं ना थोडासा गूळही याच्यामध्ये तुम्ही टाकू शकताय. तर आता मी याच्यामध्ये टमॅटो टाकला आहे, कोथिंबीर आणि त्याच्यानंतर मग लाल मिरची पावडर. आता हळद आपण टाकलीच होती पण तरी पण थोडीशी आपण टाकायची याच्यामध्ये. आणि लाल मिरची पावडर, थोडासा गोडा मसाला आणि छानपैकी मग आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि मीठ पण आहे ना, कारण की आता आपण कांदा टमॅटो टाकलं म्हटल्यानंतर थोडंसं मीठ पण याच्यात टाकायचं आहे, खूपही नाही, कारण की सुरुवातीला आपण गवार शिजताना टाकलेलंच होतं.
तर आता हे मसाले टाकून घेतले मी, मीठ आणि छानपैकी ना मसाला फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण की हा मसाला कोरडा आहे आणि तो खाली लागू नये, त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये, बघू शकता ह्या पद्धतीने. आणि मग नंतरून आपली जी गवार शिजलेली आहे ती आपल्याला याच्यामध्ये टाकून छानपैकी थोड्या वेळ ना परतून घ्यायची. आणि मग जर आवडत जर असलं याच्यामध्ये तर शेंगदाण्याचं कूट टाकायचं आपल्याला. खरं सांगते अप्रतिम लागते ही भाजी. तर मी आता ना अर्धा चमचा याच्यामध्ये ना शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे आणि एक 2 ते 3 मिनटासाठी ना झाकून ठेवणार आहे, कारण की हे सगळे मसाले आहेत ना गवारीच्या भाजीला आहे ना लागतील आणि भाजी आपली छान होईल. तर थोडंसं आता हे ना भांडं धुवून आहे ना टाकते मी पाणी, खूपही नाही, थोडंसंच टाकते मी. तर आता छानपैकी आपली ही भाजी पण रेडी झाली आहे 5 ते 10 मिनटातच. तर आता माझी इथं खीर पण झालेली आहे, ती मी आता साईडला ठेवून आणि जी मूग माझी शिजत आहेत ते मी ह्या गॅसवर आहे ना शिफ्ट करणार आहे, कारण की आता मला वरणाला फोडणी द्यायची आहे. आणि वरण मी कसं बनवते ते तुम्हाला दाखवते मी. तर वरणाला आहे ना मी ना डायरेक्ट तुपाची फोडणी देते, कारण की हे जे वरण आहे ना हे आपण नुसतं जरी पिलं ना तरी खूप छान लागतं. तर सुरुवातीला मी आता इथं घेते आहे तूप आणि तूप छान गरम झालं की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत मोहरी. मोहरी छान तडतडली की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत हिंग, कारण की वरण आलं की आपण हिंग हे टाकायचंच, कारण की मग ते आपल्या शरीराला त्रास देत नाही. म्हणजे तुरीची डाळ असते ना त्याच्यामुळे मग आपल्याला आहे ना हिंग टाकलं ना की मग त्रास होत नाही. तर छानपैकी ना हिंग टाकल्यानंतर मी टाकणार आहे याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीर. आणि मग नंतरून आहे ना हे घोटलेलं जे म्हणजे शिजलेलं जे वरण आहे ते घोटून घ्यायचं आणि त्या घोटलेल्या वरणामध्येच आपल्याला हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मग हे फोडणीच्या याच्यामध्ये टाकायचं. बघू शकता ह्या पद्धतीने फोडणी लागली पाहिजे. खूप छान वरण होतं आणि नुसतं जरी तुम्ही चमच्याने जरी पिलं ना तरी सांगते खूप छान लागतं. तर आता याच्यामध्ये मी ना पाणी टाकणार आहे थोडंसं अजून आणि छानपैकी ना एक 5 मिनटासाठी ना उकळी काढून घेणार आहे आणि छानपैकी बारीक गॅसवर होऊन दिलं ना वरण छान लागतं. तर बघितलंच तुम्ही आपले सगळे पदार्थ इथे रेडी झालेले आहेत. तर आता काय राहिलं आहे, फक्त भजे तळायचे आणि तेही आपण गरम गरमच करणार आहोत. तर आता इथं सुरुवातीला मी काय करणार आहे, गिलके म्हणजेच घोसाळं ते मग अशी धुवून ठेवलेले होते, म्हणजे मिरच्या आणि घोसाळे ते छानपैकी यांना बारीक बारीक आता काप करून घेणार आहे, म्हणजे गोल गोल ते काप करून घेणार आहे. आणि त्याचनंतर आता इथं मिरच्या मोठ्या आहेत माझ्या, त्याच्यामुळं मग मी मिरच्या आहे ना 2 भाग करून घेणार आहे. तर आता हे चिरून घेणार आहे आणि कोथिंबीर ऑलरेडी मी चिरूनच ठेवली होती मगाशी. तर आता हे चिरून झाल्यानंतर मी इकडे बघू शकता तुम्ही तेल गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे हे चिरोस्तर आहे ना तेल पण आपलं छानपैकी गरम होईल, म्हणजे वेळ वाचेल आपला तेवढाच, म्हणजे बारीक गॅसवर मी ठेवलेलं आहे तेल तापवायला. त्याचनंतर आता मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे तर याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीर, मीठ, हळद, लाल मिरची पावडर आणि जर तुम्हाला आवडत जर असलं तर याच्यामध्ये तुम्ही ना आलं लसणाची थोडीशी पेस्ट टाकू शकता, छान चव लागते. आणि त्याचनंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ओवा. ओवा टाकल्याने पण आहे ना भजे आपले खूप छान लागतात. तर कोणतेही भजे जर तुम्ही करत असले ना तर ओवा नक्की टाका. तर आता हे टाकून घेतल्यानंतर पीठ आहे ना आपल्याला छानपैकी पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. खूपही घट्ट नाही, खूपही पातळ नाही मळायचं आपल्याला. जर तुम्हाला जर सोडा टाकायचा असला तर तोही टाकू शकता. खूप नाही, सोडा नाही ना मग नुसतं फुगतं, त्याच्यामुळे मग सोडा नाही टाकला तरीही चालणार आहे. तर हे मी छानपैकी टाकून पीठ मळून घेतलेलं आहे, म्हणजे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि सुरुवातीला मी आता इथं आहे ना मिरचीची भजी तळून घेणार आहे. छानपैकी सगळे मिरच्या पिठामध्ये टाकून आता तळून घेते, बघू शकता. तर बघू शकता आपले मिरची भजे मस्त असे झालेले आहे आणि टम फुगलेले आहेत. तर आता याच्यानंतर मी लगेचच आहे ना घोसाळ्याची भजी करायला घेते, बघू शकतात. मस्तपैकी अशी गोल गोल सोडायची आहेत आपल्याला तेलामध्ये आणि ही पण छानपैकी ना आपल्याला आहे ना तळून घ्यायची आहेत भजे. तर बघितलंच तुम्ही, अर्धा ते पाऊण तासामध्ये नाही तर पूर्ण स्वयंपाक रेडी झालेला आहे माझा. काय काय बनवले मी परत एकदा तुम्हाला दाखवते, कारण की आज आहे ना मी मगाशी ना बोलताना विसरूनच गेली खरं सुरुवातीला सांगायचं की आज रथसप्तमी पण आहे. हे दोघं जण आले आणि त्या गडबडीत मी विसरून गेली सगळं सांगायचं. तर मग नैवेद्य पण दाखवायचं आहे मला, तर मी परत एकदा तुम्हाला दाखवते की मी काय काय बनवलंय ते. आणि अर्धा ते पाऊण तासामध्ये ना हा सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे. एवढंच का पोळ्या माझ्या पहिले झालेल्या होत्या, पण हे करताना पण आहे ना आपण आहे ना पीठ मळून पोळ्या पण आपल्या झटपट होऊ शकतात किंवा पुऱ्या जे हवं ते म्हणजे याच्याबरोबर. तर आता मी ना तुम्हाला दाखवते आणि छानपैकी असं ताट तयार करते आणि नैवेद्य दाखवते. चला तर आता इथं मस्तपैकी असे दोन्ही भजे आता मी हे सगळ्यांनी बनवले, कारण की हे आल्यानंतर यांना गरम गरम बनवून देईल मी. आणि त्याचनंतर ही छानपैकी अशी गवारची भाजी, तुम्ही सगळं आता पूर्ण रेसिपी बघितलीच. आणि छान असं फोडणीचं वरण, इथे आहे भात आणि इथं मस्तपैकी आहे खीर आणि त्याचनंतर इथे आहे मुगाची भाजी.
मस्तपैकी असं ताट बनवते आणि ताक पण बनवणार आहे मी छानपैकी. आता कसं उन्हाळा सुरुवातच झालेली आहे आणि अशा जेवणाबरोबर ताक तर हवंच की नाही. चला, हे बघा मस्तपैकी इथं आहे ना मी ताट तयार केलेलं आहे छानपैकी असं ताक, त्याच्यावर आहे ना छानपैकी असं आहे ना चाट मसाला टाकला आहे मी, म्हणजे तो मिक्स करून घेता येईल. आणि मस्तपैकी खीर, वरण, मुगाची भाजी, गवारची भाजी, वरण भात आणि मस्तपैकी अशी लिंबाची फोड आणि दोन प्रकारची भाजी, पोळी, असं मस्तपैकी ना ताट बनवलं आहे मी. म्हणजेच आपली व्हेज थाली अर्धा ते पाऊण तासामध्ये कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि यातली तुमची फेवरेट भाजी कोणती आहे आणि कोणती छान वाटली तुम्हाला हेही मला कमेंट्स करून नक्की सांगा. चला आता मी ना पहिले नैवेद्य दाखवते आणि आता भरपूर अशी भूक लागली, कारण की हे असं एवढं बघितल्यानंतर कोणाला भूक लागणार नाही की नाही. आणि मी आहे फुडी, खूप प्रचंड अशी फुडी आहे मी. तर आता मस्तपैकी ना नैवेद्य दाखवते आणि तुम्हाला नक्की सांगा याच्यातलं काय पदार्थ आवडला तो. आणि कसं आहे, पाहुणे आले आपल्या घरामध्ये आणि घरामध्ये जे सामान आहे त्यातच आहे ना मी ही थाली बनवलेली आहे. वेगळं असं काहीही बाहेरचं आणलेलं नाहीये. म्हणजे घरात ज्या भाज्या असतात किंवा जे पदार्थ आहे त्यापासूनच मी ही थाली बनवलेली आहे, झटपट आणि पटकनी अशी. तर चला, तर आता हे गरम गरम भजे मी यांच्यासाठी बनवलेले आहेत, कारण की हे जेवायला आलेले आहेत. तर आता आमचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि मी आता मस्तपैकी ताट पिते.
तिकडे गेलं तर काम
छान असं गार करायला ठेवलं होतं यांना.
की आम्हाला
परत आता मस्तपैकी अशी ना
मी छातीठोकपणे सांगतो, काम करण्याचं मीच करणार, दुसऱ्या कुणाचा घास नाही.
भजे तळून दिले मी, त्यांचं पण छान असं जेवण झालं. आता निवांत असं मी ताक पिते.
कारण जर असतं तर 15-17 वर्ष दिसलं असतं काम.
मला ताक फार आवडतं खरं.
तर मित्रांनो, अतिशय नम्रपणे तो संवाद साधा, कुठेही अरेरावीची भाषा त्या ठिकाणी करू नका.
रुचिकाला पण आवडतं. रुचिकाने मगाशीच पिलंय तिचं.
आपले शहराध्यक्ष इतर प्रमुख पदाधिकारी त्यांचाही त्यांनी पण संपर्क, तर त्या कार्यकर्त्यांनी तिथं जाऊन दुसऱ्यांना सांगावं, बाबा यांचं माझं जरा जमत नाही तर माझ्याऐवजी तू तिथं जा.
छान आहे का? त्यात मी चाट मसाला टाकलाय. चला मस्तपैकी आता ताक पिऊन घेते.
हे पण मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन.
तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ ना मी इथंच एंड करते.
आज महत्वाची एक गोष्ट तुमच्याशी मला बोलायची की एकमेकातील मतभेद बाजूला ठेवून मी जसं आपल्या सगळ्यांच्या करता काम करत असतो, मला करता बरोबर सांगताय दादा, तुमची भांडण परत पुरावरती माळ जास्त
छानपैकी तुम्हाला आहे ना मी अशी आज व्हेज थाली कशी बनवायची झटपट अशी, घरामध्ये पाहुणे येवो किंवा आपल्याला पण सण किंवा सण वगैरे आला किंवा पाहुणे असंच नाही पण सणाला सुद्धा आपण ही थाली बनवू शकतो झटपट अशी. तर कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा.
आणि ज्याच्यामध्ये आता काय करतो की मार्ग काढतो, बोलतो किंवा काही कामं राहिली तर मार्ग काढतो.
तर चला मग भेटू आपण असे छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.